कसे आहात बालमित्रांनो? मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला आत्मविश्वास या शीर्षकाखाली अटल बिहारी वाजपेयींची गोष्ट सांगितली. ज्यांनी नाही ऐकली आहे त्यांनी तो व्हिडिओ जरूर पहा. त्यात सांगितलं होतं की आत्मविश्वास म्हणजे काय. एकदा ते एका स्पर्धेत भाग घ्यायला गेले होते. थोडक्यातच सांगते. एकदा स्पर्धेत भाग घ्यायला गेले होते आणि ती स्पर्धा संपून गेली, त्यांना पोहोचायला थोडा उशीर झाला. पण आपण जे काही तयार केलेलं आहे ते चांगलंच आहे हा इतका आत्मविश्वास त्यांच्यात होता की त्यांनी परीक्षकांना म्हटलं की मला नुसतं म्हणू द्या, स्पर्धक म्हणून तुम्ही घेऊ नका. आणि त्यांनी ते भाषण म्हटलं आणि त्यांचं भाषण इतकं प्रभावी झालं होतं की नियमाबाहेर जाऊन त्यांना पहिलं बक्षीस दिलं गेलं. तर हा असतो आत्मविश्वास. पण आत्मविश्वास आणि गर्वमध्ये पुष्कळ फरक आहे. मला हे करता येतं हा झाला आत्मविश्वास, पण मलाच हा करता येतं, दुसरं कोणी करणारच नाही, करूच शकत नाही, मीच बेस्ट, हे झालं गर्व. गर्व तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतं. कारण बघा कसं आहे, तुमच्या शाळेत वेगवेगळ्या स्पर्धा होत राहतात, कधी वक्तृत्व स्पर्धा होते, कधी खेळाची. मग शाळेतनं जो मुलगा जिंकतो तो शहरातल्या दुसऱ्या शाळांबरोबर शाळांमधनं स्पर्धा होते, प्रत्येक शाळेतले जिंकलेले मुलं येतात, त्यातनं एक कोणीतरी जिंकतो, मग तो दुसऱ्या शहरात खेळायला जातो. असं म्हणजे स्टेट, इंटरनॅशनल, नॅशनल, ऑलिम्पिक अशा वेगवेगळ्या स्तरावर स्पर्धा होत असतात. आता जर का आपण समजा एक स्पर्धा जिंकूनच आपण मनात आणलं की वा मला तर सगळं येतं, मी जिंकू शकतो, आणि पुढे आपण काही प्रयत्नच नाही केले किंवा अजून काही जाणून घ्यायचा प्रयत्न नाही केला. खेळाची स्पर्धा असेल तर त्यासाठी जे करावं लागतं, रोजचा व्यायाम, धावणं, त्या खेळाचा सराव नाही केला. वक्तृत्व स्पर्धा असेल तर वेगवेगळी पुस्तकं वाचणं बंद करून दिलं, त्या विषयाबरोबर जास्त जाणून घेणं बंद करून दिलं की आता तर मला सगळं येतं, माझा पहिला नंबर आला होता शाळेत, असं चालेल का? नाही ना. असंच मी एका मुलीची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ती जे वागली तो तिचा आत्मविश्वास होता की गर्व होता हे तुम्ही ओळखायचं, प्रयत्न करा ओळखायचा. ते एक मुलगी होती, ती सहावीत असताना तिने शाळेत कवितेच्या स्पर्धेत भाग घेतला. तिला बक्षीस मिळालं, पहिलं बक्षीस. तिला खूप आनंद झाला आणि हे बक्षीस तिच्या शाळेत एका समारंभपूर्वक एक कवी येणार होते, त्यांच्या हाताने हे बक्षीस तिला दिलं जाणार होतं. तिच्या शिक्षिकेने सांगितलं की जेव्हा तू बक्षीस घ्यायला जाशील ना तर एक वही घेऊन जाशील किंवा पुस्तक काही पण, आणि त्याच्यावर त्यांची स्वाक्षरी आणतो, ऑटोग्राफ म्हणतो ना आपण ज्याला. तर ती म्हणाली की मी जाईन, मी त्यांच्याकडनं बक्षीस घेईन, पण मी त्यांची सही घेणार नाही. मी एवढी मोठी होऊन दाखवेन की लोक माझी सही घ्यायला येतील. कारण तिचे वडील नेहमी तिला सांगायचे, ते एक मोठे पोलीस ऑफिसर होते, ते म्हणायचे माझ्या नावाच्या सावलीत तुम्ही मोठे होऊ नका, स्वतःच्या गुणांनी उजळा, उद्या मी तुमचा बाबा आहे अशी ओळख मिळाली तर मला आनंद होईल.
तिच्या शिक्षिकेने जेव्हा ती शाळेत संपवून दुसऱ्या शाळेत जात होती, शाळेचं शिक्षण तिचं संपलं, तेव्हा तिच्या हातात जाताना एक चिठ्ठी दिली. चिठ्ठीत त्यांनी लिहिलं होतं की तुला तुझ्याबद्दल अभिमान जरूर असू दे, पण त्याचे रूपांतर गर्वात होऊ देऊ नकोस. तू एक गुणी मुलगी आहेस. आता तुम्ही विचार करायचा आहे बरं, तिचं वागणं बरोबर होतं की नाही. मी फक्त तुम्हाला हे सांगेन, ती कोण होती माहिती आहे? प्रभावशाली IAS officer, माजी महाराष्ट्र मुख्य निवडणूक आयुक्त, उत्कृष्ट वक्ती आणि प्रख्यात कवयित्री, स्तंभलेखिका, महत्त्वपूर्ण पुस्तकाचे अनेक लेखनं त्यांनी केलेले आहे. अनेक राज्य राष्ट्रीय पुरस्कार त्यांना सन्मानित केल्या गेल्या पुरस्कारांनी. त्या होत्या नीला सत्यनारायण. त्या सांगतात, त्यांचा इशारा नटण्या मुरण्याकडे नसून आत्मविश्वासाने आपले व्यक्तिमत्व घडवण्यावर होता. कपडे साधे असतील तरी चालेल, ते स्वच्छ असावेत. तुमच्या चेहऱ्यावर ज्ञानाचे आणि प्रामाणिकपणाचे तेज असावे, असे त्यांना अपेक्षित होते. हेच गुण मला IASच्या मुलाखतीच्या वेळी उपयोगी पडले. त्यावेळी मला प्रकर्षाने माझ्या मुख्याध्यापिकांची आठवण आली. कशी वाटली मुलांना तुम्हाला ही गोष्ट? ही गोष्ट वाचली मी सुवर्णकण या पुस्तकात, ज्यांचं संकलन संपादन केलं आहे डॉक्टर विजया वाड यांनी. असंच तुमच्याही वाचनात काही चांगलं आलं तर तुम्ही इतरांना जरूर सांगत जा. जे जे आपल्याला चांगलं माहिती आहे त्याचा लाभ दुसऱ्यांनाही करून द्यायला पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.